क्रमांक दोन, तीनशे एक.
या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सर्वसामान्य गरीब जनतेच्या असलेल्या लोकांची फसवणूक झालेली आहे. हे मुंबई, नवी मुंबई वगैरे या सर्व ठिकाणी आणि लोकांचा फार तीव्र अशा प्रकारचा आंदोलन पण झालेली आहेत. माझी विनंती सरकारला एवढीच आहे की एकूण एकशे एकतीस कोटीच्या झालेल्या भ्रष्टाचारामध्ये, आपल्या फसवणुकीमध्ये आपण या बाबतीमध्ये किती मुद्देमाल जप्त केला, त्याची किंमत किती आणि या असलेल्या संबंधितावर आपण आता बाकीच्या अटक केलेले आहे, बाकीचे काही मंडळी रेड कॉर्नर आपण दिलेले आहेत, या बाकी उर्वरित रकमेची वसुली कशा पद्धती करणार? दोन, अजून एक माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, बिटकॉइन या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या या अशा प्रकारच्या आमिष दाखवणाऱ्या गुंतवणूक करण्याच्या बऱ्याच योजना आलेल्या आहेत. आता दुबईच्या सुद्धा फार मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये गुंतवणूक करण्याचे प्रपोजल आणि प्रस्ताव येत आहेत. मी त्या दिवशी सुद्धा सभागृहामध्ये सांगितलं होतं की याला महाराष्ट्र राज्याची किंवा महाराष्ट्र शासनाची परवानगी करणं त्यांची गरजेची असल्यासाठी राज्य सरकारच्या वतीने यावर हस्तक्षेप करणार काय? कोणत्याही प्रकारची कोणत्याही अशा प्रकारच्या स्कीम जर आल्या तर या संदर्भामध्ये कडक कायदा करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकार भूमिका घेणार आहे का, जेणेकरून लोकांना अशा प्रकारच्या योजना दाखवून फसवण्याचा प्रयत्न हा होणार नाही याची.